Studio Sanjeevani मध्ये तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा मनःपूर्वक स्वागत. आज आपण महाश्वेता या कादंबरीचा दुसरा भाग वाचणार आहोत. आजूबाजूला बरीच कामं चाललेली आहेत, त्याचे आवाज कदाचित तुम्हाला मध्ये मध्ये येतील, परंतु त्यासाठी मी तुमची क्षमा मागते. आता आपण सुरुवात करू. त्याने प्रश्न विचारला तो तिच्याकडून उत्तर मिळावे या अपेक्षेने नाही. तिच्या मांडीवर काय होते ते त्याने ओळखले होते. चार हात दूर उभे राहूनही त्याला ते स्पष्ट दिसत होते. कुणाही डोळस माणसाला ते अगदी सहज दिसले असते. सुधाच्या उजव्या मांडीवर तान्ह्या मुलाच्या तळहाता एवढा कोडाचा डाग होता. नुकत्याच सारवलेल्या गुळगुळीत जमिनीवर पडलेल्या कोवळ्या उन्हाच्या कवडशासारखा तो डाग तिच्या नितळ गोऱ्या मांडीवर अगदी उठून दिसत होता. तिने खालच्या मानेने आपली साडी पायांवरून सरकवून दोन्ही पावलांखाली दाबून धरली. आपला नवरा एखाद्या दगडी पुतळ्यासारखा अचल उभा आहे एवढेच तिच्या अवनत नजरेला कळत होते, पण त्याच्या चेहऱ्यावर भराभर होत जाणारे बदल तिला दिसले नव्हते. मान वर करून त्याच्याकडे बघण्याचे धैर्यही तिला होत नव्हते. थोडा वेळ खोली अगदी निस्तब्ध होती. नंतर त्याने शुष्क स्वरात विचारले, तुला हे कोड कसं? कसे नि काय? काय उत्तर देणार ती याचे? एखाद्याचे नाक नकटे कसे याला काही उत्तर आहे का? उत्तर येत नाही असे पाहून त्याने दुसरा प्रश्न टाकला, लग्नाच्या आधीपासून तुला हे कोड उठलेलं होतं ना? त्याच्या प्रश्नातली खोच तिला तेव्हाच लक्षात आली. त्या ध्वनीत होणारा आरोपही तिला कळला. झटकन मान वर करून तिने म्हटले, नाही नाही, मुळीच नाही. पूर्वी काही काही सुद्धा नव्हतं. तिळा एवढा सुद्धा कुठं कसला डाग नव्हता. गेल्या पाच सहा महिन्यांपासून हा डाग दिसायला लागला. तो क्षणमात्र गप्प राहिला. मग त्याने म्हटले, कोण जाणे खरं काय आहे ते. ठीक आहे, झोप तू आता. दुसऱ्याच क्षणी तोंड फिरवून तो पलीकडच्या खोलीत आपल्या अभ्यासिकेत निघून गेला. मधले दार बंद झाल्याचे तिला दिसले. कडी घातल्याचा आवाज तिच्या कानी पडला. त्या आवाजासरशी तिच्या मनाचा दरवाजा उघडला गेला. कोण जाणे म्हणून तिच्यावर असत्य बोलण्याचा जो आरोप त्याने बिनदिक्कत केला होता तो अगदी खोटा होता. खरोखरच सहा महिन्यांपूर्वी तिच्या नितळ गौरांगावर हनुवटीखाली गळ्यावरचा विलोभनीय तीळ सोडला तर एक तीळभर सुद्धा कुठे कसलाही डाग नव्हता. एक दिवस आंघोळ करीत असता उजव्या मांडीवर एक छोटासा अस्पष्ट डाग तिला दिसला. शिबे असेल म्हणून प्रथम तिने त्याकडे दुर्लक्ष केले, पण हळूहळू तो डाग स्पष्ट होऊ लागला. कुठचेही साधे डाग कृष्ण तुळशीपत्रांची रस लावल्याने जातात असे तिने ऐकले होते. तो प्रयोग तिने बरेच दिवस चालू ठेवला, पण तो डाग कमी न होता उलट अधिकाधिक पसरत आणि स्पष्ट होत चालला. ते पाहून तिच्या मनात एक विचित्र शंका येऊ लागली. कोडाचे डाग उठलेली माणसे तिने पाहिलेली होती. तो डाग जसजसा स्पष्ट होऊन पसरू लागला तसतशी तिची शंका दृढ होऊ लागली. पण आपणाला हे कोड कुठून यावे हे मात्र तिला कळेना.
तिचे मन चिंतेने व्याप्त झाले. डॉक्टरी उपचाराने हा डाग बरा होतो अशी तिची समजूत होती. पण इथे हिरवळला खेड्यात डॉक्टर नव्हता. शिवाय इथे सासरी या कोडाची वाच्यता करून अवलक्षण पदरी घेण्याचा धीर तिला होईना. तसे करणे हिताचे आहे असेही वाटेना. मोठ्या घरच्या गोष्टीत रजाचा गज व्हायला वेळ लागत नाही आणि तसे झाले तर आपल्या इनामदार घराण्याच्या इभ्रतीला केवढा कमीपणा येईल, किती अनर्थ माजेल. दुसरी गोष्ट म्हणजे माधवचा अस्थिर घायकुता स्वभाव लक्षात घेता त्याला विश्वासात घेऊन ही गोष्ट उघड करण्यासही तिचे मन धजेना. माहेरी जाऊन उपाय केल्यास या सगळ्या अप्रिय आणि अनिष्ट गोष्टी टाळता येणार होत्या आणि म्हणूनच महिन्याभराने आपल्या आईवडिलांना भेटण्याच्या निमित्ताने, पण केवळ यासाठी ती माहेरी जाणार होती. पण तो डाग आता अचानक उघडा पडला. तो डाग पाहताच एखादी अभद्र वस्तू नजरेला पडल्याप्रमाणे आपला नवरा चार हात दूर झाला आणि कठोर बोलून तोंड फिरवून निघून गेला. तत्क्षणी ती समजून चुकली की आपले सुखही आता डागाळले आहे. याचा परिणाम काय होईल त्याचा ती विविध प्रकारे विचार करू लागली. पण तिचे शरीर आणि मन इतके थकून गेले होते की सगळ्या विचारांची सूत्रे तुटू लागली. बधीर बनलेल्या मेंदूला गुंगी येऊ लागली. मनाला फक्त एकच जाणवत होते की काहीतरी अनर्थ होणार. सकाळी नवऱ्याच्या हाकेने ती जागी झाली. पलंगाच्या कठड्यावरून तिने आपली अवघडलेली मान उचलली. खोलीत चांगलीच उन्हे आली होती. माधव पलंगाजवळ उभा होता. आपणाला उठायला उशीर झाल्याचे पाहून ती शर्मिंदी झाली आणि पलंगावरून उतरण्याचा प्रयत्न करू लागली. पण सबंध रात्रभर पोटाशी पाय घेऊन बसल्यामुळे अवघडलेले पाय लवकर सरळ होईनात. ती जागी झाली आहे असे पाहून माधव पाठ फिरवून निघून गेला. जागरणाची सारी चिन्हे त्याच्या चेहऱ्यावर उमटली आहेत हे एका ओझरत्या दृष्टिक्षेपात तिच्या लक्षात आले. पहाटे पहाटे ती निद्रावश झाली तेव्हा बंद दाराच्या फटीतून त्याच्या खोलीत दिव्याचा प्रकाश दिसत होता. चोर पावलांनी ती जिना उतरली. चौकातून मागे न्हाणीघराकडे जाताना तिने भरकन आसपास नजर फिरवली. नोकरा चाकरांची ये-जा सुरू झाली होती. नित्याची सगळी कामे रोजच्याप्रमाणे सुरळीत आणि शांतपणे चालली होती. वाड्यातल्या दिनचर्येच्या संथ प्रवाहात एवढासाही कुठे तरंग उठलेला दिसत नव्हता. रात्री घडलेली गोष्ट आपल्या खोलीबाहेर गेली नाही हे उघड होते. तिच्या मनावरचे दडपण एकदम नाहीसे झाले. झपाझप पावले टाकीत तिने न्हाणीघर गाठले. तेवढ्यात पलीकडच्या स्वयंपाकघरातून जाऊबाई बाहेर आल्या. कुठेतरी बाहेर जाण्यासाठी त्या सजल्या होत्या. सुधाने हसून ओशाळलेल्या स्वरात म्हटले, खूप उशीर झाला मला उठायला, पण रात्री जरा डोकं दुखत होतं माझं. जाऊबाईंनी हसू दाबून डोळे उडवीत म्हटले, हो, बापूसाहेबांनाही खूप जागरण झालेलं दिसतंय. सारी रात्र ते म्हणे झोपले नाहीत. जाऊबाईंच्या मुद्राभिनयाने तिच्या मनात दाटलेली चिंता पार विरून गेली. ती हसली आणि मानेच्या झटक्याने लटका निषेध दर्शवीत ती न्हाणीघरात शिरली. ती दार बंद करू लागली तेवढ्यात दार तसेच धरून जाऊबाईंनी इकडे तिकडे पाहिले. आणखी एखादी गुप्त गोष्ट सांगावी तसे गंभीर मुद्रेने हलकेच म्हटले, सुधा, बापूसाहेबांनी सारं काही खाली येऊन सांगितलं आहे. स्वयंपाकघरात तू येऊ नकोस असं धाकट्या आईंनी तुला बजावलं आहे. बाहेर जेवणघरात भटजी तुला चहा आणून देतील. मग क्षणभरही न थांबता जाऊबाई तिथून त्वरेने गेल्या. क्षणापूर्वीच निर्भय झालेल्या हृदयात एकाएकी विषारी बाण घुसला. बंद दारावर तिने मस्तक टेकले. दिवस उजाडला नाही तोच ही गोष्ट फुटली. पत्नीची एवढीही गोष्ट पतीच्या ओठी राहू नये याचे तिला मनस्वी दुःख झाले. संतापही आला. जावेने जो निरोप सांगितला त्याचा अर्थ चटकन तिच्या मेंदूला कळला नाही. पण थट्टेच्या गोड भूलभुलावणीत नेऊन तिने जो विषारी बाण मारला त्याच्या वेदना मात्र तिला तत्काळ जाणवल्या. जेवणघरात जाऊन तिथे भटजीने आणून ठेवलेला चहा तिने मुकाट्याने घेतला. पण आता तिच्या लक्षात आले की घरात दिसणारी ही शांतता रोजच्यासारखी स्वाभाविक नसून तंग वातावरणामुळे उत्पन्न झालेली ही स्तब्धता आहे. प्रवाह वरून संथ तरंगविहीन दिसला तरी आत सुरुंग लावून ठेवलेला आहे हे तिने ओळखले. पण तो सुरुंग केव्हा उडणार आहे याचा मात्र तिला अंदाज येत नव्हता. नित्याप्रमाणे आंघोळ उरकून खाली आपल्या खोलीत ती कपडे बदलीत होती. तेवढ्यात वाड्यातली जुनी नोकर तानीबाई दाराशी डोकावली. तिने म्हटले, वहिनीसाब, आईसाहेबांनी तुम्हासनी बोलवलंय. बोलावण्याचे कारण ती उमजली. कशाला, कुठं याची चौकशी तिने केली नाही. तानीबाई काहीतरी सांगण्यासाठी दारातच घुटमळत होती. तिच्याकडे न पाहत सुधाने म्हटले, मी येते म्हणून सांगा आणि तुम्ही आपल्या कामाला जा. म्हातारी काहीतरी पुटपुटली, पण ते सुधाच्या कानापर्यंत पोहोचले नाही. जाता जाता तानीबाईने म्हटले, उगवतीच्या दालनात आईसाहेब आहेत. थोड्या वेळाने सासूबाईंच्या खास दालनाशी सुधा पोहोचली. समोरच बैठकीवर गदाधरपंत शास्त्री बसलेले होते. आडनावाचे शास्त्री असलेले हे गृहस्थ व्यवसायाने वैद्य होते. यांचे घराणे जुन्या मोरावळ्याप्रमाणे पिढ्यानपिढ्या वैद्यकीत मुरलेले होते. इनामदार घराण्याची नाडी गेल्या कित्येक पिढ्या या शास्त्री घराण्याच्या हातात होती. त्यामुळे या राजवैद्याच्या ज्ञानाचा आसपासच्या खेड्यातून मोठा दबदबा होता. अचूक निदान आणि शास्त्रोक्त अनुमान यात त्यांचा मोठा हातखंडा आहे असा बोलाबाला होता. त्यांच्या येण्याचे कारण सुधाने तेव्हाच ओळखले. वैद्यबुवांच्या मागे उघड्या खिडकीशी माधव उभा होता. वैद्यबुवांच्या शेजारी तात्यासाहेब बसलेले होते. चाळीस वर्षांचे हे इनामदार वर्णाने आपल्या धाकट्या भावासारखे गोरे पण ठेंगू आणि कमावलेल्या शरीराचे होते. चालू प्रसंगात त्यांना काही गोडी आहे आणि आपल्या कुटुंबात उलथापालथ होऊ पाहणारी एक विचित्र गोष्ट घडते आहे याची किंचितही जाणीव त्यांच्या चेहऱ्यावर दिसत नव्हती. काहीशा अनिच्छेनेच ते तिथे बसले होते, कारण घरच्या अंतर्गत कारभाराचे सगळे अधिकार धाकट्या आईच्या हाती होते आणि त्या न्यायासनावर हजर होत्या.
धाकट्या आई ही तात्यासाहेब आणि माधव यांची धाकटी चुलती. रूपाने जशी देखणी तशी खाष्टपणातही असाधारण बाई होती. आता पन्नाशी उलटली होती, पण तारुण्यातले रूप आणि कडकपणा कायम होता. तिला स्वतःला मूलबाळ नसल्यामुळे माधवचा जन्म झाला त्याच वर्षी तिने तात्यासाहेबांना दत्तक घेतले होते आणि पुढे आपल्या भावाची मुलगी पसंत करून तिला सून म्हणून वाड्यात आणले होते. वाड्यात धाकट्या आईसाहेबांचा अधिकार दांडगा होता. माधवची आई होती तेव्हा सुद्धा या धाकट्या जावेचा ती श्रीमंता घरची मुलगी म्हणून रुबाब होता. माधवची आई सामान्य घरची मुलगी होती. मानाने मोठी असली तरी स्वभावाने मोठी सालस होती. वृत्तीने सात्विक होती. धाकट्या आईसाहेबांच्या शब्दावर घरदार झुले आणि त्यांच्या दराऱ्याला थरथरे. असे म्हणतात की त्यांच्या या कडक स्वभावाला कंटाळून त्यांचा नवरा ऐन तारुण्यातच घरातून निघून गेला होता. त्याचा आज मितीपर्यंत पत्ता नव्हता. त्यामुळे अखंड सौभाग्यवतीचे भाग्य या बाईच्या वाट्याला आले होते. त्या स्वभावाने कडक आणि पाताळयंत्री म्हणून जेवढ्या प्रसिद्ध होत्या तेवढ्या धर्मनिष्ठ म्हणून ख्यातनामही होत्या. सुधा दाराशी येताच नोकर मोलकरणी आपापली कामे टाकून शिस्तभंग होणार नाही अशी दक्षता घेऊन, पण खोलीतले सारे काही दिसेल व बोलणे ऐकू येईल अशा मोक्याच्या जागा धरून आडोशाला उभ्या राहिल्या. तो सारा देखावा पाहून सुधाचे रक्त गोठून गेले. आपल्या हातून कुठचा तरी भयंकर गुन्हा झाला आहे असा तिला भास झाला. त्या आभासाच्या धुक्याने तिला वेढून टाकले. एखाद्या अपराध्यासारखी खाली मान घालून ती उभी राहिली. ती येताच दारात उभ्या असलेल्या जाऊबाई आतल्या बाजूला सरकल्या. खोलीत चालू असलेले बोलणे एकदम थांबले. सुनबाई, आत ये. आईसाहेबांच्या सहजच्या बोलण्यातही हुकमत असे. सुधा आत गेली. सासूबाईंनी म्हटले, शास्त्री बुवा, आपण हिला एकदा नीट तपासून बघून काय ते निदान करा. कोर्टात उभ्या राहणाऱ्या आरोपीप्रमाणे सुधा खालच्या मानेने वैद्यराजांपुढे उभी राहिली. ज्यांची आजपर्यंत ती मर्यादा ठेवीत आली होती त्या सासरच्या वडीलधाऱ्या माणसांपुढे पायावरचे वस्त्र उचलून मांडी उघडी करताना ती शर्मेने काळवंडून गेली. वस्त्राचे आच्छादन दूर झाले आणि तिचा भयंकर गुन्हा उघडा पडला. झाडून साऱ्यांच्या नजरा त्या जागी खिळल्या. वैद्यराजांनी गंभीरपणे तपासणी सुरू केली. तपासणी जितकी जास्त वेळ चालेल तितका वैद्य वा शास्त्रज्ञ हुशार आणि त्याचे निदान अचूक ही जनमनाची सर्वसामान्य समजूत कुठचा धोरणी वैद्य वा डॉक्टर झुगारून देईल? वैद्यबुवांचे निरीक्षण चालू असता त्यांचा चेहरा गंभीर होत गेला. तात्यासाहेबांनी विचारले, काय आहे शास्त्रीबुवा, कसला डाग आहे? डागावरची दृष्टी आणि चेहऱ्यावरचे गांभीर्य यत्किंचितही ढळू न देता वैद्यराजांनी म्हटले, तात्यासाहेब, कुठल्याही शास्त्राच्या निर्णयाबाबत कधीही घाई करू नये. नीट छाननी केल्याशिवाय निर्णय देणे योग्य नाही. जरा थांबा, सांगतो.
सुधाला हा ताण असह्य होत चालला होता. तिचे मन धुमसत होते. ते म्हणत होते, कसला विचार नि कसला निर्णय देतोस? चष्मा असून सुद्धा तुला म्हाताऱ्याला जे दिसत नाही ते मी मिटल्या डोळ्यांनी सांगते. हे कोड आहे, हे कोड आहे, हे कोड आहे. पण तिच्या तप्त गुदमरलेल्या मनाचा हा आवेग मुखावाटे बाहेर पडला नाही. सासूरवाशिणीला योग्य अशा शालीनतेचे संस्कार तिच्या रक्तात इतके भिनून गेले होते की तिचे सारे अंतर्मन अपमानाने आणि संतापाने गदगदून हलले तरी तिचे शरीर दगडासारखे अचल राहिले. खिडकीशी उभा असलेला आपला नवराही असाच पुतळ्यासारखा उभा आहे हे तिच्या अवनत नजरेला दिसत होते. बऱ्याच वेळाने वैद्यराजाचे निरीक्षण संपले. त्यांनी निर्णय दिला, आईसाहेब, हे कोड आहे. प्राकृत भाषेत याला कोड म्हणतात. आमच्या शास्त्रीय भाषेत याला श्वेतकुष्ठ म्हणतात. श्वेतकुष्ठ? कुष्ठ? इतका वेळ पुतळ्यासारखा निश्चल उभा असलेला माधव एकदम जोरात उद्गारला. त्याच्या आवाजात उमटलेली भीती एवढी स्पष्ट होती की सुधाने दचकून त्याच्याकडे पाहिले. पण तेवढा एकच शब्द उच्चारून तो स्तब्ध झाला होता. त्याचा चेहरा पांढरा फटफटीत पडला होता. वैद्यराजांनी आपल्या आर्यभिषकचे ज्ञानभांडार उघडून कोडासंबंधी माहिती देण्यास सुरुवात केली. आईसाहेबांनी तिकडे दुर्लक्ष करून म्हटले, सकाळी बापूसाहेबांनी सांगितलं म्हणून आज कळलं तरी, नाहीतर असाच हा भ्रष्टाचार चालला असता. शिव शिव, कोड उठलेल्या माणसाच्या हातचं पाणी सुद्धा देवाधर्माला चालत नाही. तुम्ही शास्त्र जाणताच शास्त्री बुवा. जाणतो म्हणजे आपलं म्हणणं अगदी सत्य आहे. आईसाहेब, शास्त्राप्रमाणे वागणाऱ्याने धार्मिक बंधने पाळलीच पाहिजेत. आमच्या इनामदार घराण्याचं दैवत किती कडक आहे हे काय कुणाला माहीत नाही? गेल्या दोन वर्षात ते काय हिच्या कानी पडलं नाही की डोळ्यांना दिसलं नाही? मी म्हणते, हिचं मन तरी कसं धजलं सगळी शिवाशिवी करायला? काही पापपुण्याची जरा तरी भीती? माहेरी सोवळं ओळं नाही. सुधाच्या पापपुण्याचा हिशोब सविस्तरपणे सुरू झाला. सगळी सभा चित्रासारखी तटस्थ होती. माणसाचे वित्त गेले तर फक्त हयात पिढीचेच नुकसान होते, पण पुण्यसंचय गेला तर मागच्याच नव्हे तर पुढच्याही एकवीस पिढ्या नरकात पडतात वगैरे दुर्मिळ धर्मज्ञान नव्यानेच तिच्या कर्णसंपुष्टात शिरत होते. कोडाच्या एका डागाने पिढ्यानपिढ्यांचे उभे असलेले पुण्य पत्त्याच्या बंगल्यासारखे एकदम कोसळून पडते याची सुधाला खरोखरच कल्पना नव्हती. पण यामुळेच सासूबाईंचे पित्त खवळले होते. त्यांनी म्हटले, आज कोडाचा लहानसा डाग हिने लपवून ठेवला, पण उद्या सगळ्या अंगावर कोड फुटलं म्हणजे ही कुठं आणि कसं लपवणार आहे?
सर्वांगावर कोड. सुधाची कर्णरंध्रे भाजून निघाली. सारे शरीर शहारले. त्या झटक्यात तिचे मस्तक उचलले गेले आणि समोर उभ्या असलेल्या माधवच्या चेहऱ्याकडे तिची दृष्टी गेली. दगडी पुतळ्यासारखा तो उभा होता, पण त्याचे हृदय क्रोधाने पेटले आहे हे त्याच्या चेहऱ्यावरून स्पष्ट दिसत होते. त्याने ओठ आवळून धरले होते. त्याच्याशी दृष्टीभेट होताच तिने एकदम खाली मान घातली. आपला अपराध अक्षम्य आहे, आता यातून सुटका नाही हे ती समजून चुकली. तेवढ्यात त्याचा कठोर आवाज तिच्या कानी आला. शास्त्री बुवा, भ्रष्टाचाराचं आणि पापपुण्याचं तुमचं पुराण बस करा. शास्त्रपुराणाची वायफळ चर्चा करण्यासाठी मी तुम्हाला इथे बोलावलं नाही. तुम्हाला मी इथे बोलावलं ते एवढ्यासाठीच की या डागांवर काही उपचार असतील तर ते करा आणि मग खुशाल सगळी शास्त्रे उगाळीत बसा. पाप पुण्य बडबड. धाकट्या आईसाहेब मध्येच कडाडल्या, बापू, पापपुण्याची तुला चाड नसेल. त्यांच्या बोलण्याकडे दुर्लक्ष करून त्याने सुधाला म्हटले, जा तू आता इथून. त्याच्या त्या आज्ञेत क्रोध नव्हता, बचावाचा दिलासा होता. ती निमूटपणे खालच्या मानेने आपल्या खोलीत आली. त्याच्या सौम्य संरक्षण स्वराने तिच्या हृदयात संतापाचा डोंब उसळला. स्वतःच्या हाताने आग लावून आता त्यातून बाहेर ओढण्याची ही निरर्थक दया कशाला? कसला न्याय करण्यासाठी तुम्ही हे कोर्ट भरवलं? तुम्ही आपल्या खोलीत मला वाटेल ती शिक्षा करायची होती, मी ती आनंदाने भोगली असती. कशाला ही कौरव सभा भरवलीत आणि निष्कारण आपल्या धर्मपत्नीची अशी विटंबना केलीत? पण हृदयात उसळलेला हा अनावर क्रोध तिच्या तोंडावाटे बाहेर पडू शकत नव्हता. तो डोळ्यावाटे झरझर उघळत होता. भरलेल्या सभेत शेवटी काय निर्णय घेण्यात आला त्याची चर्चा तिच्या कानी पडली नाही, पण तो निकाल सर्वस्वी आपल्या विरुद्ध असणार एवढे ती समजून चुकली होती. सुमारे तासाभराने बाहेर ओसरीवर सासूबाईंचा आवाज तिच्या कानी आला. वासुभटजींना बोलावून त्या भराभर हुकूम सोडित होत्या. उद्या अकरा एकादशण्या करा, सोमवारी महारुद्र करा. खड्या स्वरातले हुकूम खडे मारल्यागत तिच्या कानावर आदळत होते. कदाचित सासूबाईंचा तोच उद्देश असेल, पण नित्यापेक्षा त्यांचा स्वर चढा होता एवढे खरे. कोड असलेल्या माणसाच्या स्पृश्यास्पृश्यतेच्या मर्यादा कुठवर पोहोचतात याची सुधाला काहीच कल्पना नव्हती. तिचे शिक्षण मॅट्रिकपर्यंत झालेले असले तरी धर्मशास्त्र पुराणे तिने फारशी वाचलेली नव्हती. अगदी लहानपणी आजीच्या तोंडून पुराणातल्या कथा ती ऐकत असे. स्वयंपाकघरात एका कोपऱ्यात आजीचा देव्हारा असे. आजी रोज सोवळ्याने पूजापाठ करी, पण तिचे सोवळे देव्हाऱ्यापुढे रांगोळीने काढलेल्या गोपद्मापलीकडे पाऊल टाकीत नसे.
ती म्हणे, सोवळं ओवळं हे दानधर्माप्रमाणे असतं. करावं तेवढं थोडं, आपणाला झेपेल तेवढं करावं. दुसऱ्याच्या पैशाने केलेल्या दानाने आणि दुसऱ्याला अडचणीत आणून केलेल्या सोवळ्या ओवळ्याने पुण्य लागत नाही. आजी वारल्यानंतर तिच्यामागे पूजा अर्चा चालू होती. पण सुधाच्या वडिलांची पोस्टमास्तरची नोकरी, तिच्या आणि तिच्या भावंडांची शाळा या सगळ्या धकाधकीत वेळेच्या अभावी आणि बदलत्या काळानुरूप सोवळ्या ओवळ्याचे बंधन बरेच खिळखिळे होऊन आपोआपच गळून पडले होते. स्नानानंतर धूतवस्त्राने देवाची पूजा होत असे. या मर्यादित सोवळ्यामुळे भ्रष्टाचाराचे पाप पदरी पडण्याची भीती उरली नव्हती. महाश्वेता या कादंबरीचा दुसरा भाग इथेच संपला. आता आपण भेटू कादंबरीच्या तिसऱ्या भागामध्ये. तोपर्यंत मी तुमचा निरोप घेते. परंतु अजूनपर्यंत जर तुम्ही व्हिडिओला लाईक केलं नसेल तर लाईक करा. माझ्या या कथा किंवा कादंबऱ्या जास्तीत जास्त शेअर करा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, ज्यामुळे माझे येणारे सगळे नवीन नवीन व्हिडिओज सगळ्यात आधी तुम्हाला ऐकायला मिळतील. धन्यवाद.